Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात खासदार निलेश लंके पूर परिस्थितीत दाखल. रविवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे Ahilyanagar शहरासह नगर कल्याण रोड परिसरात सीना नदीला महापूर आला. या अचानक उद्भवलेल्या आपत्तीजनक परिस्थितीमुळे परिसरातील नागरिकांचे हाल झाले असून वाहतूक ठप्प झाली आहे. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके स्वतः रस्त्यावर उतरले. त्यांनी नगर कल्याण रोड परिसरातील पूरग्रस्त भागांची पाहणी केली. नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांना दिलासा दिला. यावेळी त्यांनी प्रशासकीय यंत्रणेला तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले, तसेच बचाव कार्य अधिक गतिमान करण्याच्या सूचना केल्या. पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे खासदार लंके यांनी घटनास्थळी दाखल होताच नागरिकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला.
हा, हे काय?
ये दातरेंगा आहे ना?
अय अय.
इकडं होऊन दादा.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.